आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर येथील नामांकित शैक्षणिक संस्थेत विद्यार्थी आत्महत्या प्रकरणी प्रभारी कुलगुरू डॉक्टर शरद म्हैसकर यांची प्रतिक्रिया. Dhule जिल्ह्यातील शिरपूर येथील एस व्ही के एम संस्थेच्या N M I M S कॉलेजमध्ये रविवारी रात्री घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. बीटेक तृतीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या वीस वर्षीय अथर्व पुरोहित, राहणार राजस्थान, या विद्यार्थ्यानं वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमागं कॉलेज प्रशासनाच्या मानसिक छळाला कारणीभूत ठरवत विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला असून आत्महत्येनंतर विद्यार्थ्यांनी कॉलेज प्रशासनाविरोधात उग्र आंदोलन छेडत घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी करत ठिय्या दिला होता. या प्रकरणी प्रभारी कुलगुरू डॉक्टर शरद म्हैसकर यांनी त्यांच्या प्रतिक्रिया J B T V news चॅनलवर दिल्या आहेत. यावेळी त्यांनी सांगितलं की घटनेच्या संदर्भात काही अफवा आणि काही निराधार दावे पसरत असल्याची जाणीव असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या प्रकरणातील सर्व तथ्यांची चौकशी करण्यासाठी अंतर्गत तपास सुरू करण्यात आला असून मूळ कारण ओळखण्यासाठी आम्ही संबंधित कायदा अंमलबजावणी यंत्रणांशी समन्वय साधत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सर्वसामान्य नागरिक आणि प्रसारमाध्यमांमध्ये कृपया संयम बाळगावा आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करावी अशी विनंती त्यांनी केली आहे. संपादक भूषण पवार.
N M I M S Shirpur येथील एका विद्यार्थ्याच्या निधनामुळे आम्ही अतिशय व्यथित आणि दुःखी आहोत. या कठीण काळात आमच्या संवेदना त्यांच्या कुटुंबीय, मित्रपरिवार आणि सर्व संबंधित व्यक्तींना आम्ही व्यक्त करतो. या घटनेच्या संदर्भात काही अफवा आणि निरा निराधार दावे पसरत असल्याची आम्हाला जाणीव आहे. मात्र या क्षणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दिवंगत विद्यार्थ्यांच्या प्रतिष्ठेला कुठलाही धक्का लागू न देता अंत अत्यंत जबाब जबाबदारीने वागणे हेच आम्ही योग्य समजतो. आम्ही या प्रकरणी गांभीर्याने आणि तत्परतेने दखल घेतली आहे. एन एम I am एसचे नेतृत्व त्वरित सक्रिय झाले आहे. या प्रकरणात सर्व तथ्यांची चौकशी करण्यासाठी अंतर्गत तपास सुरू आहे. तसेच मूळ कारण शोधण्यासाठी आम्ही संबंधित कायदा अंमलबजावणी यंत्रणांशी जुळवून समन्वय साधवत आहोत. कॅम्पसमधील आमच्या विद्यार्थ्यांच्या समुदायाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो, ज्यांनी या परिस्थितीत संयम राखला आणि दिवंगत विद्यार्थ्यांची तसेच त्यांच्या कुटुंबियांची गोपनीयतेची व प्रतिष्ठेचा आदर केला. या कठीण काळात आपण सर्वांनी या त्या कुटुंबाला संपूर्ण सहकार्य करावे अशी आमची अपेक्षा आहे. सर्वसामान्य नागरिक आणि प्रसारमाध्यमांना आम्ही विनंती करतो की कृपया संयम बाळगावा आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करावी. शेवटी आम्ही सर्वांना नम्र विनंती करतो की कृपया कोणतीही अपूर्ण किंवा अप्रमाणित माहिती पसरवू नये, जेणेकरून या दुःखद घटनेमुळे प्रभावित झालेल्या व्यक्तींवर अधिक ताण येणार नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.